थांबा थांबा, आईला बोलवतो. आई आई, इकडे या ना.
काय रे बाळ?
हे बघा तुमच्यासाठी गिफ्ट.
माझ्यासाठी? अरे वा, thank you.
Welcome आहे. याच्यावर काहीतरी बनव ना.
तुझ्यासाठी रेसिपी करू का छानशी?
हा.
ठीक आहे, मी तुझ्यासाठी ना मस्त अशी रेसिपी करते. चला तर मंडळी, गिफ्ट काय आहे हे तुम्हाला पुढे कळणारच आहे. आज मी तुम्हाला सगळे गुपितं सांगणार आहे. अगदी काळजीपूर्वक व्हिडिओ पहा. परफेक्ट असा कुरकुरीत डोसा आज आपण नॉनस्टिक तवा वगैरे न वापरता बनवणार आहोत. तर एका बोलमध्ये 3 वाट्या जुना तांदूळ घ्यायचा, ज्याचा भात चिकट होतो असा तांदूळ घ्यायचा नाही. घरातली एखादी वाटी सेट करून त्याने संपूर्ण साहित्य मोजून घ्यायचं. 3 वाट्या तांदूळ घेतला. दुसऱ्या बोलमध्ये सारख्या वाटीने 1 वाटी पांढरी उडदाची डाळ घ्यायची. वाटी अशी सपाट करून भरायची, खूप शीग लावून भरायची नाही. डोसांचा रंग खूप छान यावा म्हणून 1 चमचा हरभरा डाळ घालायची आहे. आता हे डाळ तांदूळ आपल्याला दोन्हीही छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. दोन्हींमध्ये भिजण्यासाठी पुरेसं पाणी घालायचं. डाळ आणि तांदूळ वेगवेगळे भिजवायचे, कारण दोन्हींना वाटण्यासाठी वेगवेगळा वेळ लागतो. त्यामुळे इथे तुम्ही हवं तर पाव चमचा मेथीदाणे तांदळामध्ये भिजण्यासाठी घालू शकतात. पण मला एका ताईंनी कमेंट करून सांगितलं होतं, मेथीदाणे घातल्याने साऊथ इंडियन पदार्थ खाल्ल्यानंतर छातीमध्ये जळजळ होते किंवा ॲसिडिटी होते. तेव्हापासून मी घालत नाही मेथीदाणे. मला सुद्धा साऊथ इंडियन पदार्थ खाल्ल्यानंतर कधी कधी ॲसिडिटी वाटायची. जेव्हापासून मी मेथीदाणे घालत नाही तेव्हापासून मला काहीच त्रास होत नाहीये. तुम्हाला त्रास असेल तर मेथीदाणे घालू नका आणि काही त्रास नसेल तर पाव चमचा मेथीदाणे घालू शकतात. दोन्हींमध्ये पुरेसं पाणी घातलंय. आता झाकण ठेवून एक 7 तास आपण यांना भिजण्यासाठी बाजूला ठेवूया. मी दुपारी हे भिजायला घातले, संध्याकाळी पाहूया. तर मंडळी, बरोबर 7 तास मी डाळ तांदूळ भिजवून घेतलेले आहे. परफेक्ट हे भिजलेले आहे. पाहू शकतात डाळ अगदी सॉफ्ट भिजलेली आहे. आता हे डाळीतलं पाणी मी काढून घेते. आता इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची. तुमच्या इथे वातावरण जर गार असेल, थंडी पावसाचे दिवस असेल तर हे डाळीचं पाणी फेकून न देता एका ग्लासमध्ये काढायचं आणि बॅटर वाटताना हेच पाणी वापरायचं. म्हणजे बॅटर थंडी पावसाच्या दिवसामध्ये लवकर फर्मेंट होण्यास मदत होते. आता माझ्या इथे वातावरण व्यवस्थित आहे, थंड नाहीये, गरम होत आहे, म्हणून मी हे पाणी फेकून देईल आणि बॅटर करताना मी साधं आपलं रूम टेम्परेचरचं पाणी वापरेल. थंडी पावसाचे दिवस असेल तर हेच पाणी बॅटर वाटताना वापरायचं. डाळीतलं पाणी काढून घेतलं मंडळी. तांदूळ सुद्धा छान असा भिजलेला आहे. तांदुळामधलं सुद्धा आपल्याला संपूर्ण पाणी काढून टाकायचंय. डाळ तांदूळातील पाणी असंच न फेकून देता झाडांना घालू शकतो. आता सारख्याच वाटीने आपण 1 वाटी पोहे घेतले. रेग्युलर कांदे पोहे करण्यासाठी वापरतो तेच पोहे आहे. स्वच्छ धुवून 5 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचे. पोहे 5 मिनिटं भिजण्यासाठी पाणी घालून बाजूला ठेवू. पोहे वापरल्याने डोसे छान असे फ्लफी आणि हलके फुलके होतात.
त्यानंतर आता आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. सुरुवातीला मिक्सरच्या जारमध्ये भिजवलेली डाळ काढून घ्यायची आहे. एक्स्ट्रा पाणी जाणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची. डाळ सुरुवातीला वाटायची म्हणजे डाळ चिकट असते, ब्लेड्समध्ये वगैरे अडकली तरी नंतर तांदूळ वाटताना ते निघून जातात. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून अगदी बारीक वाटून घ्यायचं. थंडी पावसाचे दिवस असेल तर डाळ भिजलेलंच पाणी वापरा. मी आज साधं पाणी वापरेल. खूप जास्तही पाणी घालायचं नाही, अगदी गरजेपुरतं पाणी घालून असं छान बारीक वाटून घ्यायचं. व्यवस्थित डाळ वाटून घेतलेली आहे, एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. बॅटर वाटताना अति पाणीसुद्धा घालायचं नाही. बॅटर जर खूप पातळ झालं तरीही व्यवस्थित फर्मेंट होत नाही, म्हणून गरजेनुसार पाणी घाला. त्यानंतर आता भिजवलेले पोहे मिक्सरच्या भांड्यात काढले, त्यामध्ये तांदूळ घालायचे. हे सुद्धा सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून अगदीच बारीक वाटून घ्यायचं आहे. दुसरी बॅचसुद्धा व्यवस्थित वाटून झालेली आहे, परफेक्ट असं वाटलेलं आहे. याला सुद्धा डाळीसोबत काढून घेऊया आणि उरलेले तांदूळसुद्धा याच पद्धतीने मी वाटून घेते. तर मंडळी, संपूर्ण बॅटर वाटून झालेलं आहे. व्यवस्थित एकजीव करायचं आणि सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे 5 मिनिटं हाताने याला छान असं फेटून घ्यायचं. असं फेटून घेतल्याने बॅटर एअरी होतं, हलकं फुलकं होतं. हाताने फेटल्यामुळे हाताला आपल्या ऊब असते, त्यामुळे हे बॅटर छान असं फर्मेंट होतं, लवकर फर्मेंट होतं. 5 मिनिटं मी फेटून घेतलं. झाकण ठेवून रात्रभर उष्ण जागेवर याला फर्मेंट होण्यासाठी आपण ठेवून देऊया. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहू. तर मंडळी, रात्रभर मी इथे बॅटर फर्मेंट करून घेतलं. परफेक्ट बॅटर फर्मेंट झालेलं आहे. कसं बॅटर झालंय तुम्ही पाहालच. भांडं थोडंसं लहान पडलं, ते थोडं ओव्हरफ्लोसुद्धा झालं. बरं झालं मी खाली ताट ठेवलं होतं, ताटामध्ये पडलं. तुम्ही काळजीपूर्वक भांडं थोडं मोठं ठेवा. आता पहा बॅटर कसं फर्मेंट झालंय. आहा, याला म्हणतात परफेक्ट बॅटर. छान अशी जाळी पडलेली आहे. असं परफेक्ट बॅटर जर फर्मेंट झालं ना मंडळी, तर डोसे अप्रतिम होतात. बाहेर तुम्ही खायला जाणं विसरून जाल. परफेक्ट आंबटपणा असतो. बाहेर मिळतात ना तितके आंबट अजिबात होत नाही. बाहेरचे डोसे खूप आंबट लागतात. व्यवस्थित एकजीव करून घेतलं आणि हे बॅटर मी आता दुसऱ्या बोलमध्ये काढून घेते. इथे खूपच हात खराब होत आहे. तुम्ही हवं तर हे बॅटर मीठ न घालता एक 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात. हवं तेव्हा मीठ घालून तुम्ही वापरू शकतात. फक्त मग फ्रीजमध्ये ठेवायचं असल्यास मीठ घालायचं नाही. आता मी हे संपूर्ण बॅटर वापरणार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित एकजीव करून घेतलं. डोसे करण्यासाठी हे बॅटर मला थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून एक पळीभर मी पाणी यामध्ये घालते. तुम्ही कन्सिस्टन्सी व्यवस्थित पाहून घ्या, तुम्हाला कसे घट्ट वाटतंय पातळ वाटतंय त्यानुसार थोडंसं पाणी वाढवायचं, छान एकजीव करून घ्यायचं. डोसे करण्यासाठी बॅटर खूप घट्ट नको आणि खूप पातळसुद्धा नको. पुढची तयारी करेपर्यंत याला झाकून बाजूला ठेवूया.
तर मंडळी, आज आपण डोसे करण्यासाठी कास्ट आयर्न तवा वापरणार आहोत. इथे मी उत्तम क्वालिटीचा ह्युमन हायड्रोचा कास्ट आयर्न डोसा तवा मागवलेला आहे. नॉनस्टिक तवे वापरून मला सुद्धा आता वैताग आलाय. एकतर आरोग्यासाठी चांगले नसतात हे आपल्याला माहीतच आहे, खूप लवकर खराब होतात नॉनस्टिक तवे. पण हा ह्युमन हायड्रोचा कास्ट आयर्न तवा अगदी परफेक्ट आहे. मस्त जाड आहे, जड आहे, छान असा फिनिश्ड आहे, मस्त ग्रीप हँडलसुद्धा याला आहे. हा नॅचरली नॉनस्टिक असतो, कुठलेही केमिकल यामध्ये नाही. फ्लॅक्सीड ऑइलने याला सीझन केलेलं असतं. आता याला सर्वप्रथम वापरायचा कसा ते पाहूया. एकदा याला नळाच्या पाण्याने धुवून घेतला. सॉफ्ट स्क्रब आणि साबण किंवा लिक्विडच्या मदतीने हलक्या हाताने सगळ्या बाजूने आतून बाहेरून घासून धुवून घ्यायचा. त्यानंतर बटाट्याच्या स्टार्चच्या पाण्यामध्ये 15 मिनिटं भिजवायचा. बटाटे किसून पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवलं. आता हे बटाट्याचं स्टार्च यामध्ये रिलीज होतं, ते पाणी घालून 15 मिनिटं याला भिजवून ठेवायचा. 15 मिनिटं आपण हा तवा स्टार्चच्या पाण्यात भिजवून घेतला, परत एकदा धुवून घेतला आणि छान पुसून घेतला. आता आपल्याला तवा वापरायला घ्यायचा आहे. तर वापरताना सर्वप्रथम मध्यम आचेवर तवा गरम करायला ठेवायचा. अगदी पटकन गरम होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि आपला गॅससुद्धा वाचतो. तवा छान गरम झालेला आहे. सर्वप्रथम वापरताना यावर 3 चमचे तेल घालायचं. पहिल्यांदा वापरतोय ना, छान सीझन करून घ्यायचं. 3 चमचे तेल घातल्यानंतर याला एकसारखं असं काठोकाठ पसरवून घ्यायचं. मंडळी, हा तवा इतका छान आहे ना, तुम्ही पुढे पाहालच, पहिले पहिले डोसेसुद्धा यावर किती परफेक्ट होतात. तवा काठोकाठ पसरवून घेतला, याला छान कडेने अशी काठ असल्यामुळे ना तेल वगैरे बाहेरसुद्धा येत नाही. यावर एक चिरलेला कांदा घालायचा, मध्यम आचेवर काळा कुळकुळीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा छान भाजला, आता गॅस बंद करायचा आणि तासभर हा तवा गार होण्यासाठी बाजूला ठेवायचा. तासभरामध्ये तेल छान असं मुरलं जातं, अजिबात वरती तेल राहत नाही. त्यानंतर हा कांदा फेकून द्यायचा, हलक्या हाताने परत घासून स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा. मंडळी, हा तवा वापरताना तारेची घासणी वगैरे वापरायची नाही आणि खूप घास घास जोर लावून घासायचं नाही. आपण खूप जोर लावून घासलं ना तर तयार केलेलं सीझनिंग हे सगळं निघून जातं आणि परत आपल्याला सीझनिंग करत बसावं लागतं. तवा तासभर गार करून एकदा स्वच्छ घासून हलक्या हाताने धुवून तुम्हाला दाखवते. तवा आपला गार होतोय तोपर्यंत डोस्यांसोबतचा आलू मसाला करूया. तेल गरम केलंय, जिरे मोहरीची खमंग फोडणी केली, बारीक चिरलेलं आलं आणि मिरची घातली. त्यानंतर 2 चिरलेले कांदे आणि कढीपत्ता घालायचा. आता हा कांदा छान असा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा खूप ब्राऊन करायचा नाही. डोस्यांसोबतच्या आलू मसाल्यातला कांदा खाताना दाताखाली आला की खूप छान लागतो, म्हणून फक्त गुलाबी करा.
कांदा छान परतला, कोथिंबीर घालायची, हळद घालायची, चवीनुसार मीठ घालून एकजीव करायचं. मीठ फोडणीत घातलं की भाजीला एकसारखं लागलं जातं. 5 लहान आकाराचे बटाटे उकडून गार करून साल काढून घेतलेले आहे. हे बटाटे असे हाताने मॅश करून घालायचे. असे हाताने मॅश केले की काही बारीक होतात, काही जाड राहतात, म्हणजे परफेक्ट आलू मसाल्याला टेक्स्चर येतं. मॅश करून बटाटे घातल्यानंतर एकजीव करून घ्यायचं आणि लो मीडियम फ्लेमवर ही बटाट्याची भाजी 5 मिनटं परतून घ्यायची. अगदी चविष्ट, साधी सोपी खमंग बटाट्याची भाजी तयार होते. डोस्यांसोबत मस्त लागते. कोथिंबीर घालून गॅस बंद करूया आणि आता डोसे करूया. तर मंडळी, तवा तासभर गार झाला होता. हलक्या हाताने घासून धुवून घेतला. अगदी नाजूक हलक्या हाताने घासायचा, पुसून घेतलेला आहे. आता सुरुवातीला गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा. कांद्याने याला तेल लावून घ्यायचंय. कांदा आरपार फोर्क निघणार नाही या गोष्टीची काळजी घ्या. टिश्यू पेपरने लावून घेतला ना तरीही चालेल. तेल लावून गरम झालं की पाणी शिंपडून घ्यायचं, म्हणजे तवा छान सीझन होतो आणि तव्याचं तापमानसुद्धा मेंटेन होतं. आता गॅस लो मीडियम ठेवायचा आणि पहिला डोसा करताना यावर परत एकदा थोडंसं तेल लावून घ्यायचं. अगदी पहिले पहिले 2-3 डोसे करताना तेल लावावं लागतं, नंतर तेल नाही लावलं तरीही डोसे परफेक्ट निघतात. कांद्याने किंवा टिश्यू पेपरने तेल लावू शकतो. छान असं तेल लावलेलं आहे. आता कास्ट आयर्न तवा वापरताना काय होतं, पहिले पहिले डोसे करताना असं त्याचे काठ लवकर निघत नाही. ती चूक काय असते सांगू का, तवा मध्ये गरम होतो पण कडेने व्यवस्थित गरम होत नाही. म्हणून सुरुवातीचा पहिला दुसरा डोसा करताना त्याचे काठ कापडाने किंवा टिश्यू पेपरने पकडून असे सगळीकडून तवा फिरवून थोडे गरम करून घ्यायचे. असं सोडून नाही द्यायचं, फिरवून छान असे गरम झाले. आता डोसा करूया. गॅस लो मीडियम ठेवायचा, dosa batter घालायचा आणि डोसा छान असा एकसारखा एकाच दिशेने गोल फिरवत पसरून घ्यायचा. अगदी पातळ मस्त डोसा तयार झालेला आहे. असे हे गोल गोल मार्क्स आले त्यामुळे ना डोसा कुठे कुरकुरीत कुठे मऊ परफेक्ट होतो. मध्यम आचेवर डोसा भाजायचा आहे. ओला असताना तेल घालायचं नाही, नाहीतर कडा चिकटल्या जातात, निघत नाही. डोसा व्यवस्थित थोडा कोरडा झाला की मग तेल, तूप किंवा बटर आवडीप्रमाणे तुम्ही सोडू शकतात. त्यानंतर मध्यम ते मोठ्या आचेवर डोसा हवा तसा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. विश्वास ठेवा मंडळी, हा डोसा पहिलाच डोसा आहे आणि अगदी परफेक्ट निघतो. तुम्ही पुढे पहा. असं वाटत असेल काठापर्यंत हीट जात नाहीये तर थोडासा हा तवा फिरवून घ्यायचा. पहिले 1-2 डोसे करतानाच करावं लागतं. डोसा एकदा चांगला एकसारखा गरम झाला की पुढचे डोसे अगदी भरभर होतात. आता मंडळी खरी आहे परीक्षा, निघतो का डोसा पाहूया. मला सुद्धा टेन्शन होतं की पहिला डोसा आहे, निघेल की नाही, कारण तव्यावरचा हा अगदी पहिला पहिलाच डोसा आहे. पण तुम्ही पाहू शकतात अगदी परफेक्ट डोसा निघालेला आहे, परफेक्ट क्रिस्पी आहे. मंडळी, मला अपेक्षा नव्हता या तव्याकडनं की हा इतका चांगला असेल, इतका चांगला हा तवा आहे. विश्वास ठेवा, प्रमोशनला आलाय म्हणून सांगत नाहीये, कुठलीही चुकीची गोष्ट मी तुम्हाला सजेस्ट करणार नाही. घ्यायलासुद्धा अगदी स्वस्त आहे, तुम्हीसुद्धा घेऊ शकतात. इतका जाडजूड आहे ना की मला तर पुरेलच, पण माझ्या सुनेलासुद्धा पुरेल. परफेक्ट डोसा झालाय. आता पुढचे डोसे ना मी इतक्या उत्साहाने आणि मोठे मोठे तयार केले. दुसरा डोसा करतानाही तेल लावून घ्यायचं आणि dosa batter घालून डोसा पसरवून घ्यायचा. एक दोन डोसे करून झाले, असं वाटलं तवा खूप गरम झाला तर थोडं पाणी शिंपडून एकदा कपड्याने पुसून घ्यायचं. मध्यम आचेवर डोसा भाजायचा, थोडा कोरडा झाला की तेल घालायचं. मंडळी, तुम्हाला सुद्धा हा ह्युमन हायड्रोचा कास्ट आयर्न तवा घ्यायचा असेल ना, खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळे डिटेल्स दिलेले आहे. ॲमेझॉनवर सहज उपलब्ध आहे. ॲमेझॉनची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचसोबत माझा कुपन कोडसुद्धा आहे. तो कुपन कोड तुम्ही वापरला ना तर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंटसुद्धा मिळेल. नक्की ऑर्डर करा. परफेक्ट असा डोसा झाला आहे. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तुम्हाला कळतंय की किती परफेक्ट डोसे यावर होत आहे. रेसिपी अगदी परफेक्ट आहे. लगेच सर्व करूया. कुरकुरीत असे डोसे. नेहमी बॅटर तर मी हेच करायचे, पण कास्ट आयर्न तवा वापरल्यामुळे ना चवीत खूप फरक पडला मंडळी. मी पहिल्यांदाच कास्ट आयर्न तव्यावरचा डोसा खाल्ला आणि चवीला अप्रतिम आहे. तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. पाहू शकतात किती कुरकुरीत झालेला आहे. यांना करून ना एक 15 मिनटं झालेले आहे, तरीही डोसे कुरकुरीत आहे. 15 मिनटं यामुळे की मी फोटो वगैरे काढत होते प्लेटचे, त्यामुळे. आता टेस्ट करून पाहूया. तव्यावर डोसे छान आलेले आहे. आपली बॅटरची रेसिपी तर परफेक्टच आहे. चवीत काही फरक आहे का ते पाहूया. नारळाची चटणी, आलू मसाला त्यासोबत सर्व करायचं. वाह, डोसा नेहमी खाते मंडळी, पण नॉनस्टिक तव्यावरचा डोसा आणि कास्ट आयर्न तव्यावरच्या डोसामध्ये खूप फरक आहे. चवीला अप्रतिम लागतो, बाहेरही मिळणार नाही इतका परफेक्ट झाला आहे. करून पहा ही रेसिपी. कशी वाटते तुम्हाला माझी आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आजची रेसिपी आणि टिप्स थोड्या जरी आवडल्या असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा.